City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा येथील महसूल विभागात एकीकडे भ्रष्टाचार आपल्या अत्युच्च पातळीवर पोहोचलेला असताना दुसरीकडे या भ्रष्टाचारांवर कारवाई करण्याऐवजी महसूल प्रशासन मात्र केवळ कागदांचे खेळ करण्यात मशगूल आहे. बुलढाण्यापासून ते अमरावती महसूल कार्यालयापर्यंत सगळीकडे सध्या मेळ नसलेला फक्त कागदांचा खेळ सुरू आहे. भ्रष्टाचारांवर प्रत्यक्ष कारवाई करण्यास मात्र महसूल विभागाचे प्रशासन कचरत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. येथील महसूल विभागात बोकाळलेल्या अनिर्बंध भ्रष्टाचाराच्या अत्यंत सुरस कथा सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं गेल्या सुमारे दीड वर्षांपासून सातत्यानं प्रकाशित करण्यात येत आहेत. भ्रष्टाचाराविरोधात सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनची सुरुवात झालेली एक अत्यंत कठीण आणि कणखर अशी मोहीम आजही अविरतपणे सुरूच आहे. महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराच्या निर्भीड अंधारात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सत्याचा प्रकाश घेऊन मिणमिणीत आहेत. परंतु महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे अक्षरशः धृतराष्ट्राचं बनले असल्याचं दिसून येत आहे. या अधिकाऱ्यांना आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार अजिबात दिसत नाही. किंबहुना या भ्रष्टाचाराला दडपण्याचं काम महसूलचे अधिकारी करतायत. याचा प्रत्यय दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजला पदोपदी येतोय. दैनिक जनसंचलनने जेव्हा महसूल विभागातील भ्रष्टाचाराविरोधात वृत्तमालिका प्रकाशित करणं सुरू केलं तेव्हा आम्ही नुसती वृत्तमालिका प्रकाशित करून आपली जबाबदारी झटकली नाही, तर महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे आणि त्यांच्या भ्रष्टाचारात निर्लज्ज होऊन साथ देणारे तहसीलदार उपेश खंडारे यांच्या गैरव्यवहारांचे पुरावे बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांपासून ते अमरावती महसूल आयुक्तांपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. खरे तर हे पुरावे दिल्यानंतर कोणताही प्रामाणिक अधिकारी दोषी कनिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. परंतु खालपासून वरपर्यंत भ्रष्टाचारी यंत्रणा येथे बसली आहे, येथे कारवाईची कसली आली अपेक्षा, त्यामुळेच की काय भ्रष्टाचार करणाऱ्यांना आज बुलढाणा महसूल विभाग हे भ्रष्टाचाराचे मुक्त कुरण म्हणून उदयास आलंय. विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात एक बाब प्रकर्षानं पुढे आली, ती म्हणजे महसूल विभागात असलेला भयंकर राजकीय हस्तक्षेप. विजय टेकाळे हे काही लोकप्रतिनिधींशी संधान साधून आपल्याच विभागाच्या अधिकाऱ्यांवर दबाव आणतात. म्हणूनच उपविभागीय अधिकारी किंवा निवासी उपजिल्हाधिकारीच काय, परंतु खुद्द जिल्हाधिकारी देखील एका मंडळ अधिकाऱ्यावर कारवाईपासून कचरत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांची लाचारी एवढ्या खालच्या पातळीवर पोहोचली आहे की महसूल आयुक्त कार्यालयातून टेकाळे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश प्राप्त झाल्यानंतर आणि कारवाईचं स्मरणपत्र प्राप्त झाल्यानंतर त्याला देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांची इतकी लाचार आणि मजबूर स्थिती असेल तर मग बाकीच्यांबाबत बोलायलाच नको. निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांपासून तहसीलदारांपर्यंत सर्वजण केवळ कागदी घोडे नाचवणे, कागदांचे खेळ रचणे या पलीकडे काहीही करत नाही. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याच्या कोर्टात चेंडू टाकून मोकळा होतो. भ्रष्टाचारांवर कारवाई केल्याचं खापर आपल्या माती फुटू नये याचा प्रयत्न सगळंच करीत असतात. यासाठी मग वरिष्ठांच्या आदेशाचा कागद एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर जाण्यासाठी अनेक दिवस आणि प्रसंगी महिने देखील लागतात. यापेक्षा पुढे जाऊन जर वरिष्ठांचे आदेश प्राप्त झालेच तर त्यावर कारवाई केली जात नाही. इतकी टोकाची लाचारी आणि निर्लज्जपणाचा कळस महसूल विभागातील अधिकारी गाठत आहेत. एकीकडे हे सगळं होत असताना आपल्या अधिकाऱ्यांची लाचार स्थिती पाहून मस्तवाल झालेल्या मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्यासारख्या महाभ्रष्ट अधिकाऱ्यांचे चांगलेच फावते. असले अधिकारी मग आपल्या अधिकाऱ्यांना ठिंगा दाखवत दिवसाढवळ्या उघडपणे भ्रष्टाचार करत राहतात. अनेकदा वरिष्ठ अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात किंवा कधी कधी तर थेट भ्रष्टाचारात सामील होतात.
तोच प्रकार बुलढाण्याचे तहसीलदार उपेश खंडारे यांनी केलाय. त्यांनी केवळ सनद देण्याचा अधिकार असताना मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्या बेकायदेशीर संपत्तीबाबत पदाचा गैरवापर करून चक्क अकृषक आदेश काढला. खरे तर खंडारे यांनी हा प्रकार अज्ञानातून केलाच नाही, कारण तालुका दंडाधिकारी असलेला अधिकारी असली चूक करू शकत नाही. याचा अर्थ हा भ्रष्टाचार ठरवून आणि जाणून बुजून झालाय. या भ्रष्टाचारावरही पांघरून घालण्यासाठी महसूल विभागातील अधिकारी वाटेल त्या थराला जाण्याचा प्रकार करत आहेत. हे सर्व पाहून महसूल प्रशासनाचा खेळखंडोबा जगजाहीर झाला असून भ्रष्टाचाराचं कुरण आज महसूल विभाग बनलेला आहे. दुसरीकडे कारवाईचे दिखावा करण्यासाठी दिवस रात्र येथे कागदांचा खेळ चाले अशी स्थिती आहे. असं असलं तरी दैनिक जनसंचालन आणि सिटी न्यूज मात्र जोपर्यंत महसूल विभागाच्या भ्रष्टाचारांना कारवाई होत नाही तोपर्यंत पंथीसारखा सत्याचा प्रकाश देत राहणार आणि भ्रष्टाचारांना प्रकाशात आणण्याचं काम करत राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.